नमस्कार, आपण ऐकत आहात Shabda Sanvad, कथा, आठवणी आणि प्रेरणेचा एक मनमोकळा प्रवास. ऐकूया व पु काळे यांच्या वपुर्झा पुस्तकातील एक लघुकथा, नाती. वाचन सौ श्रद्धा राणे पोवार. मैत्रीतही स्वतःचे असे वेगळे तास हवेत. त्या कालावधीत मैत्रीचीही लुडबुड नसावी. त्या कालावधीत भले तुम्ही नुसते लोळत राहा, तो निष्क्रिय राहण्याचा अवधी मैत्रीत मिळायला हवा. त्या एकांतात मग आपोआप मान अपमानाच्या व्याख्या तपासता येतात, ठरवता येतात. एकदा असे केवळ स्वतःचे क्षण वेगळे ठेवले की प्रसंगी छंद बाजूला ठेवून मैत्रीसाठी वेळही देता येतो. कटाक्षाने ही पथ्य सांभाळली की नंतर ही देवाणघेवाण एक सहजावस्था होते. निखळ मैत्रीतली एक विलक्षण ताकद जर कोणती असेल तर त्यातली सहजता. त्या सहजतेमधूनच सुरक्षितपणाची साय आपोआप धरते. साय दुधातूनच तयार होते आणि दुधावर छत धरते. साय म्हणजे गुलामी नव्हे. साईखालच्या दुधाला साईचं दडपण वाटत नाही. मैत्री तशी असावी, दुधापेक्षा स्निग्ध. साईची नंतरची सगळी स्थित्यंतरं म्हणजे दही, ताक, लोणी, तूप ही जास्त जास्त पौष्टिकच असतात. तसं मैत्रीचं घडावं. मैत्रीचा प्रत्येक टप्पा हा व्यक्तिमत्वाचा नवा उत्कर्ष बिंदू ठरावा. ज्यांच्या मैत्रीमुळे प्रगती खुंटते ती मैत्री संपवण्याच्याच लायकीची असते. ह्याच दृष्टिकोनातून ज्या ज्या संसारात पतीपत्नीचं नातं मैत्रीसारखं राहिलं ते ते संसार टिकले. संसारात रुसवे फुगवे हवेत, चेष्टा मस्करी हवी, जोडीदाराच्या व्यासंगात साथ हवी. त्याप्रमाणे हक्काने आता तुमच्या एकूण एक गोष्टी माझ्यासाठी दूर ठेवा असं अतिक्रमण पण हवं. केवळ स्वतःचं स्वास्थ्य आणि ऐशोआराम जोपासण्यासाठी जोडीदाराला गुलाम करायचं नसतं. समाजातल्या कोणत्याही व्यक्तीच्या व्यथा ज्याला बघवत नाहीत त्याला निकटवर्तीयांचे अश्रू पुसता येणार नाहीत का? पण अश्रू पुसायला कासावीस झालेल्या रुमालाचं तुम्ही पायपुसणं करायला लागलात तर? साखळी ओढल्याप्रमाणे जर जाता येता अश्रुपात व्हायला लागला तर त्याचा दर्जा टाकीच्या पाण्यासारखाच होणार.
आंधळ्या प्रेमाकडेही डोळसपणे पहा, कारण अजून तुमचे डोळे तुम्हाला हवं ते दृश्य बघायला मोकळे आहेत. संसारात अधूनमधून बाईला गांधारी व्हावं लागतंच. समजूतदार वृत्ती आणि पत्नीला पुरुषानेच सांभाळायची असते या रास्त जाणीवेच्या बाबतीत नवरा जर धृतराष्ट्र असेल तर तो आपल्या पत्नीला जबरदस्तीने गांधारी बनवणारच. पण माझ्या मते या बदलत्या काळात महाभारतातील गांधारीची निष्ठा सर्वस्वी चुकीची ठरेल. जे सुख नवरा उपभोगू शकत नाही त्या सुखाकडे मीही पाठ फिरवीन या गांधारीच्या जबरदस्त पत-, पत्नी धर्माचं तेज अलौकिक आहे. पण सध्याच्या काळाचा विचार केला तर आंधळ्या साथीदाराची डोळस काठी व्हायचं की आपणही आंधळ व्हायचं, हाच प्रश्न विचारावा लागेल. ज्या माणसाला आपल्या प्रायोरिटीज समजत नाहीत तो काही प्रमाणात धृतराष्ट्रच. तर मंडळी, मी सध्या माझं पहिलं मराठी पुस्तक वाचते, व पु काळेंचं वपुर्झा. मला हे माझ्या सासऱ्यांनी दिलं. या पुस्तकाची खासियत म्हणजे तुम्ही कुठलंही पान उघडा आणि वाचायला सुरुवात करा. मोठ्या कादंबरी वाचायचं बंधन नाही की सातत्य ठेवलंच पाहिजे याची चिंता नाही. अगदी छोट्या छोट्या कथा लिहिल्या आहेत या पुस्तकात आणि म्हणूनच व पु काळे यांच्या लिखाणाची मजा काही औरच. त्यांनी नात्यांबद्दल सरळ भाषेत लिहिलं, पण त्यातली खोल गुंतागुंत आपण वाचताना हळूहळू उलगडत जाते. त्यांचं प्रत्येक वाक्य साधं असतं, पण त्यामागे अनुभवाचं प्रचंड वजन असतं. काही लेखकांचा शब्द फक्त कागदावर राहतो, पण वपूंचा शब्द मनात राहतो. आणि कदाचित म्हणूनच आपण प्रत्येक वेळेस त्यांना परत उघडतो, पुन्हा पुन्हा, कारण त्यांचं लिखाण वाचायचं नसतं, ते जगायचं असतं. तुम्हाला पण वपुर्झा हे पुस्तक वाचायचं असेल तर मी त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावरून तुम्ही विकत घेऊ शकता. आणि तुम्हाला अशाच लघुकथा ऐकायच्या असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda Sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याकडे सुद्धा अशाच गोष्टी असतील तर मला माझ्या ईमेल I डीवर लिहून पाठवा. आपल्या Shabda Sanvad या चॅनलला अनुसरून असतील तर मी त्या नक्की सादर करेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.